So let's go to Mumbai. Yes Shanaya, एक मासा मिळाला आहे छोटासा. पावसाळ्यातला Konkan.
की काम झालं, काम सगळं झालेलं.
हे बघा पाणी बाहेर आलं बघा. आणि बघा कुणकेश्वर. आजोबा आणि नात यांचं खेळणं चाललंय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण आहोत कोकणातील आपल्या गावाला मिठबावला, मोठ्या घराच्या टेरेसवरती. आणि केवढं मोठं टेरेस आहे बघा आपलं. आणि आज मस्तच पाऊस पडतोय, कालपासून धुमाकूळ पाऊस झालेला आहे. ओके, आणि बघा कसं वातावरण झालं आहे ते. इकडे शनाया बघा मस्तपैकी टेरेसवरती खेळते आहे. ओके, आताच आंघोळ केली आणि आता परत भिजायला आली. <laughs> सो छान, आता थोडा थोडा पाऊस पडतोय, तुरळक तुरळक, पण रात्री जोरात पाऊस पडलेला आहे. आणि सगळं आता मस्त हिरवगार व्हायला लागलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी झालंच आहे म्हणू शकता तुम्ही. ओके, तुम्ही बघू शकता की कशी आपले माड, विहीर बघा, परिसर आता कसा वाटतोय, छान वाटतं ना एकदम. ओके, तो बघा प्रणेश, बघा Pranesh, hello hello, yes hello बाबू, हे बघा. <laughs> आणि हे आपलं झाड, आपलं मिठबाव होमस्टे, प्रगत होमस्टे बघा व्हाईट व्हाईट कलरमध्ये किती छान वाटतं ना आता असं. आणि सगळं आता कंपाऊंड करून झालेलं आहे आपलं. झाडं बिडं लावायची आहेत अजून, प्रत्येक वेळी थोडी थोडी लावतोय आता. यावेळी आता 17 झाडं लावली आपण. ओके, सो बघूया अजून किती लावायची आहेत ते. आणि आज आता फायनली मंदिरात जायचा दिवस होता, तर एवढा पाऊस पडतोय ना तर कळत नाही आहे की कसं सगळं जमणार आहे. ओके, पण आपण जमूया आज. ओके, आज जमवायलाच पाहिजे, कारण उद्या आपण मुंबईला जायला निघतोय. उद्या सकाळी पण थोडंफार कव्हर करू शकतो, पण आज मॅक्झिमम आपल्याला मंदिरामध्ये गेलंच पाहिजे. आणि डोंगर पण बघा कसं छान हिरवागार झालेला आहे. झाडांना नवीन पालवी फुटली आहे, आंब्याच्या झाडांना चांगलीच मोठमोठी कलमं होत आहेत एकदम अशी छान. Wow, see so much water. हे बघा इथे पण झाडं लावली आपण. इथे मस्तपैकी एक आपण लावला आहे तो हापूस, आणि तिथे सगळे आवळे लावले आहेत लाईनीत. आणि प्रणेश आला इकडे, आणि प्रणेश पण शूट करतोय. ओके, सो बघा आता आपण आलो ते आपल्या रामेश्वर मंदिरामध्ये मिठबावच्या. आणि या हे बघा यांचा फोटो काढूया आपण. दर्शन घेऊन आलेले आहेत आणि आम्ही गेलो तिकडे तलाठी ऑफिस. तर आमचं काय मंदिरात येणं रेग्युलरलाच आहे. सो आता आपण आलो होते बघा आपल्या लोके कुलस्वामी मंदिरामध्ये. आणि तुम्हाला ही आंब्याची झाडं आठवत असतील, ह्याच्यावरती धरलेले मोठमोठे आंबे. तर आता खत घेऊन आलो ह्यांना घालण्यासाठी, तर ठेवलेलं आहे तिथे खत. आणि ते बघा आपले रतांबे अजून पण आहेत बघा ना. <laughs> आहेत आहेत, हे बघा अजून पण खाली पडलेले आहेत. आणि बघा आता आपण आलो ते लोके कुलस्वामीच्या मंदिरामध्ये. सो दर्शन चालू आहे. सो बघा आता आपण आलो कुणकेश्वर मंदिराजवळ. प्रेरणा, प्रणीश, शनाया आणि आई चालली आहेत मंदिरात दर्शन घ्यायला. आपण जरा पुढे जाऊया थोड्या कामासाठी. बघा काय नुसतं समुद्र खवळलेला आहे. काम करायला गेलो, आमचं काम तर झालं नाही, तर परत आम्हाला 4 वाजता यायचं आहे. पण बघा नुसतं लाटा आदळत आहेत, आदळत आहेत कुणकेश्वरच्या समुद्र किनारी.
सगळं काही काम झालं, काम सगळं झालेलं.
हे बघा पाणी बाहेर आलं बघा. आणि बघा कुणकेश्वर. तो शुभ सकाळ बघा, मस्तपैकी अशी सकाळ. आणि उद्यापासून आपण मुंबईत असू. <laughs> त्याच्यामुळे गावची आता ही शेवटची सकाळ तुम्ही म्हणू शकता. पण आज पण काय फुरसत नाही, आताच बाजारात जायचं आहे, थोडी कामं आहेत तर ती करून घेऊया फटाफट फटाफट. आणि आज 4ला आपली एक मॅजिक सांगितली आहे, मॅजिकमधून आपण मग कणकवलीला जाणार. का मस्त वातावरण आहे. आज पाऊस जरा रिमझिम रिमझिम आहे, काल खूपच जास्त पडत होता, पण आज बघा समुद्राचा आवाज पण तेवढा जोरात येतोय. जाऊया, आज जर वेळ मिळाला तर जाऊ समुद्रावरती, शेवटचं दर्शन घ्यायला समुद्राचं या ट्रिपमधलं. <laughs> बाकी आता let's see Kunal येतोय, मग कामाला सुरुवात करू. छोटी छोटी कामं करायची जरा आणि पटापट जाऊ मग. बाकी गोठल्याचं घर बघा थोडं थोडं आताशी येत आहे. आता दरवाजा पण आला त्याचा. बाजारातून आल्यानंतर दाखवेन मी तुम्हाला कुठपर्यंत प्रगती झाली आहे. सो मेन हॉल आणि जे किचन आहे तर तिकडे लादा ऑलरेडी लावलेले आहेत. जो बेडरूम आहे तर तिकडे कोबाच ठेवला आहे त्याने. आता हे मागे आपण बघा सिमेंट वगैरे लावून घेतलं. आता हे पत्रे जरा एक्सटेंड करायचे आहेत, म्हणजे त्याला तिकडे चूल वगैरे ठेवता येईल. दरवाजा लागतोय त्याचा. बाकी तो खिडक्या वगैरे आता गज वगैरे लावून घेईल. आणि मच्छरचा बंदोबस्त करण्यासाठी ते क्रोम येतं ना, तर ते लावणार तो. सो काम चालू आहे, गणपती आधी, गणपतीपर्यंत होऊन जाईल. आणि गणपतीला तर मी तुम्हाला दाखवेनच कुठलं सगळं नीट प्रॉपरली. हे बघा, आणि आपली झाडं नवीन लावलेली, हापूस आंबा, इकडे कडुनिंब, तिकडे केसर आणि बाकीची फुलं झाडं. आणि बघूया, माझी तुळस तर आहे, आता ह्याचं कितपत जोर धरला आहे माहिती नाही मला सदाफुलीने. ते बघा आहेत आहेत अजून आहेत तशी टवटवीत. मे बी नेक्स्ट गणपतीला येईन तेव्हा त्यातली काहीतरी जगलेली असतील. Let's see. So बघा तिकडे ते दोन डॉगी आहेत आणि आता वेळ झाली आहे ती बाजारात जायची. कुणालचा कॉल आलेला, तर या पटापट निघूया, बाजारात जाऊन कामं संपूया. सो बाजारातली सगळी कामं संपवून मी आता आलो आहे तो आपल्या समुद्रकिनाऱ्यावरती. वाजले आता दुपारचे 12, पण असं वाटणार नाहीत. बघा ना, एकदम असा मस्त वारा सुटलेला आहे आणि नुसता समुद्र खवळलेला आहे. एवढ्या मोठमोठ्या लाटा येत आहेत ना. आणि त्याच्यामध्ये पण बघा इकडे आपले कोळी बांधव मस्तपैकी इकडे पाकतात. काय मच्छी बिच्छी मिळते की नाही मला पण नाही माहिती. ओके, सो असं काहीसं वातावरण आहे, मस्तच झालं आहे छान सगळं. आणि गाडी इथे मस्तपैकी पार्क केलेली आहे. सो मला तर वाटतं की तुम्हाला जरा ना थोडा कुठेतरी ना एकदम शांतता हवी असेल, रिलॅक्स करायचं असेल, ओके, तर this is the best time to come to Konkan. Okay, मी मालवणच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बंगला वगैरे दाखवला, पण हे शेअर करायचंच राहिलं की हे जे 4 महिने आहेत ना, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, हे 4 महिने जर तुम्हाला कोकणातलं एक शांत जीवन अनुभवायचं असेल, माशांच्या वगैरे नादाला लागू नका. मासे तुम्हाला म्हणजे जे आपले ट्रेडिशनल मासे आहेत जे आपण मुंबईला खातो, सुरमई, पापलेट, ओके, किंवा रावस किंवा हलवा म्हणा, हे जे मोठमोठे मासे आहेत ना, तर ते यावेळी तुम्हाला ना फ्रीझरमधलेच मिळणार. ओके, कारण कोण मासेमारीला जाऊ शकत नाही, या अशा घोंगावणाऱ्या समुद्रात कोण जाईल सांगा. तर नॉर्मल मासेमारी करायला जाणार नाहीत, पण तुम्हाला ना असे जे ट्रॅडिशनल एकदम मासे आहेत ना, म्हणजे कोकणातले पावसाळी मासे, ते एकदम छान तुम्हाला मिळू शकतात. तिकडे बघा, तिकडे पाकतायत, तर ते पागलेली चांगली चांगली फ्रेश मासे तुम्हाला जर खायला भेटले ना तर नथिंग लाईक it, अजूनच मजा येईल. कसं वातावरण आहे बघा, एकदम छानच ना. सो ओव्हरऑल जर तुम्हाला असं लोकल मच्छी खायची आहे किंवा असं शांत इथे येऊन राहायचं आहे अशा समुद्रकिनाऱ्यावरती जिथे आता कोणीच नसतं, ओके, तर तुम्ही नक्की या. मला असं वाटतं तुम्हाला रेट पण डिस्काउंटेड मिळणार. ओके, म्हणजे राहण्याचे, खाण्याचे, म्हणजे तुमची स्वस्तात ही ट्रिप होऊन जाईल. जून ते सप्टेंबर, ओके, हे 4 महिने. ऑक्टोबरपासून परत सीझन चालू होणार, मासेमारी पण जोरात असणार आणि त्याच्यामुळे मग रेट पण सगळे टाईट व्हायला लागणार. ओके, सो त्या अनुषंगाने या मस्तपैकी कोकण एन्जॉय करायला. तर आता मला पण घरी पोचलं पाहिजे पटापट, सगळी तयारी केली पाहिजे. पण त्याच्या आधी परत एकदा आपली गजबादेवी आणि तिकडे बघा गजबादेवीच्या खालीच पाकतायत. आणि बघा असा आपला समुद्र, वाळू तुम्हाला दिसणारच नाही <laughs> कारण लाटा सगळ्या एकदम या दगडांपर्यंत येतात. आता तरी जरा कमी आहेत, पण इकडे बघा, इकडे आपण कित्येक वेळा वाळूतून चालत वगैरे जात, तिकडे एकदम खाली पाणी गेलेलं असतं, तिकडे जाऊन आपण शंख शिंपल्या वगैरे काढतो, पण आता ते सगळं काय होऊ शकत नाही सध्या. तो बघा मासा मिळाला वाटतं. सो ते बघा, ते बघा, एक मासा मिळाला आहे छोटासा. पावसाळ्यातला कोकण, असं कोकण जर एन्जॉय करायचं असेल तर नक्की या. प्रगत होमस्टेला पण तुम्ही येऊ शकता मिठबावमध्ये. आता इन्व्हर्टर पण लावून घेतलेला आहे, त्यामुळे लाईटीचं तसं टेन्शन नाही आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय मालवणला तर आधीपासूनच होता इन्व्हर्टर. आणि फक्त यस थोडासा तो आहे, लाईट जात येत राहते, पण मोस्टली तरी आता आम्ही होतो तेव्हा अशी खूप तासासाठी गेली नाही, 1-2 तासासाठी गेली तर जाते. सो इन्व्हर्टरवरती काम होऊन जातं. सो ओव्हरऑल छानच आहे सगळं. सो नक्की या. आता मी निघतो घरी जायला, सगळी तयारी पण करायची आहे, निघायची. आणि ते बघा शेवटचं जाळं बघा टाकलेलं. चलो बाय बाय, घरी निघूया. तो इकडे आपलं रुपेशचं घर, जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं. बाकी आता बघा जाळ्या वगैरे आलेल्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी अजून बाकी आहेत. ओके, आता पुढे टाईल्स लावायच्या होत्या घराच्या, तर ते बाकी आहे. ओके, सो हळूहळू या सगळ्या गोष्टी होतील. आणि आपण आता निघूया आपल्या घरी. सो चढून आलो आहे. आणि हे बघा प्रणेश आणि इकडे बघा शनाया आणि पप्पा काय चाललंय यांचं, गप्पा मारतायत की काय करतायत काठी घेऊन. हे बघा <laughs> आजोबा आणि नात यांचं खेळणं चाललंय. आणि इकडे बघा आता कसं वाटतो आपला प्रगत होमस्टे, छान वाटतो ना एकदम. हळूहळू म्हणजे सगळं कसं जसं आपण करत जाऊ ना तसं तसं सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. प्रत्येक वेळी थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट करत जायची. आता बघा ना, या झाडांना असं हे कंपाऊंड केलं, ह्या सगळ्या हे ते लाद्या लावून घेतल्या, त्याच्यामुळे किती भारी वाटायला लागलं आता. ओके, आता बघा हे इकडेच खेळतायत आता छानपैकी. आणि आता समजा पर्यटक जरी आले तरी त्यांना आरामात इकडे मस्तपैकी बसता वगैरे येईल, खेळता येईल. ओके, ही झाडं आता बघा कशी जरा चांगली जोर घेतील झाडं.
ओके, कारण एक चांगलं कंपाऊंड वगैरे आहे. सो let see, बघूया कसं काय होतं सगळ्या गोष्टी. आणि हे बघा, यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे. <laughs> आणि होप सो आपली कलमं पण चांगली होतील. त्यांना कंपाऊंड करायला सांगितलं आहे चिऱ्याचं कोणाला, तर तो करून टाकेल. कारण कसं गाडी इकडे येते ना पर्यटकांची वगैरे, तर चुकून ती कलमावरती वगैरे झालं नको, स्पेशली रात्रीची. तर that is a reason. आता मी जरा काही फोटो काढून घेतो, जरा मस्त वाटतात ना. सो आता वेळ झाली आहे ती गावाला टाटा बाय बाय बोलायची. ओके, मागे बघू शकता आपले माड, विहीर, आपलं मोठं घर आणि आपलं इकडे प्रगत होमस्टे, छोटं घर <laughs> जे आता छोटं राहिलं नाही आहे. आणि टाटा बाय बाय तू आपली झाडं. हे बघा, इकडे तुळस, इकडे चिकूचं झाड आहे, इकडे मोरपंखी, माड, कलम, ही नवीन लावलेली झाडं. आणि आता हे सगळं नवीन केलेलं आहे. तर आता डायरेक्ट मला असं वाटतं भेट होणार आहे तर ती आपल्या गणपती बाप्पाला, ओके, गणेश चतुर्थीला. तर बघा, गाडी पण बघा ऑलरेडी आलेली आहे, सामान तर ऑलरेडी भरलेलं आहे, थोडं थोडं बाकी आहे. ओके, बाकी आता आपण निघू, मुंबईकडचा प्रवास सुरू होईल आता. चला, are you excited to go to Mumbai?
Yeah.
Yes. हे बघा, शनाया पण रेडी आहे, प्रणीश रेडी आहे. Pranish ready?
Yeah. I didn't put my shoes.
Yeah, she already put the shoe.
She already put your shoes? Yeah.
<laughs> पप्पा पण रेडी झालेले आहेत, आई पण, प्रेरणा पण.
I'm taking you.
चला निघूया आता मुंबईला जायला. आपला प्रवास आता सुरू झाला आहे कणकवलीकडे, आलोय main रोडवरती.
Are we going go?
आणि हे बघा, हे मस्तपैकी मस्त मजा करतात इकडे बघा. तो let's go to Mumbai. Yes Shanaya. <laughs> आणि बघा, आता आपण आलो ते आपल्या मुंबई गोवा हायवेवरती. बघा काय सुसाट वाटतं ना एकदम. सिंधुदुर्गामधलं तर सगळं कम्प्लीट आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. ओके, तर नांदगाववरून आता आपण चाललो ते कणकवलीला, कणकवली रेल्वे स्टेशन. आणि आता आपण आलो ते आपल्या कणकवली रेल्वे स्टेशनला. बघा केवढा भला मोठा बांधला जात आहे कणकवली रेल्वे स्टेशन, मस्तच ना एकदम. पोचलेलो आहोत. सो आता आपण आलो ते कणकवली रेल्वे स्टेशनवरती. बघा इथे एक मालगाडी उभी आहे आणि आता डब्बा इथे 5 नंबरचा B1. आणि Shanaya, are you excited to go by train to Mumbai? And what's your plan to go to Mumbai? What your planning when you will reach to Mumbai?
And my dad forgot. I forgot my bag.
You forgot your bag?
Yeah, in US.
US? Oh no no no, but we are not going to US.
But now, yeah, but he's still going to Mumbai.
Yes, and we can do their shopping.
Yeah.
Yes, and we can go to Mama's another big home in Karjat, right?
But there's so many Mama.
आणि प्रणीश पण आलेला आहे, मस्त झोपून उठलेले आहेत दोघे पण, मॅजिकमध्ये झोपलेले छानपैकी.
Why is there a door open?
Because it's empty, nothing there inside. There is something inside, that's why it lock. Can you see? So असंच timepass चालू आहे.
But I see that door.
हां, गप्पा गप्पा. आणि ट्रेनची वाट बघतोय, बघूया कधी येते. सो वेळेवर येईल. अर्णाकुलम 8 तास लेट आहे, 8 तास विचार करू शकता तुम्ही. सो बघूया तुतारी कधी येते ती. 6:48चं टायमिंग येते. सो बघा आता इथे आली ती दिवा सावंतवाडी ट्रेन, आत्ता आली.
चालली आहे. ओके, सो सो आपली ट्रेन वेळेवर असेल. सो आज रेल्वे प्रशासन अंत पाहत आहे. ओके, सो आज ज्या क्लाइंब करून येतो ना तिकडे ज्या आपली लिफ्ट आहे सामानवरती घेऊन यायची, जी ऑटोमॅटिक स्टेअरकेस आहे सामानवरती घेऊन यायची, तर ती बंद होते. तर तिथून सगळं सामान वरती घेऊन आलो. आता येऊन डब्याच्या तिकडे येऊन उभा राहिलो, तर आता जस्ट 15 मिनटं आधी अनाऊन्समेंट करतात की आता ती दोन वरती येणार. आता बघा, सगळेजण चालले आहेत आपले बिचारे. याच्यामध्ये म्हाताऱ्या माणसांची परवड होते सगळ्यात जास्त. बघा, एवढा लांब लांब प्लॅटफॉर्म आहेत आणि त्यांना सामान घेऊन या उतरा, सगळी गडबडच आहे. तर या पटापट जाऊया. So tata bye bye to Kankavli railway station.
No, we are gone. Yeah, now where?
हे बघा.
Because we have superpower.
आणि शनाया ना आता बोलत होती की I am feeling sleepy आणि आता तिच्यात एनर्जी आली एसीमध्ये आल्यावरती.
Daddy, my two one.
असे आम्ही बसलेलो आहोत विंडोच्या बाजूला.
हे असू दे माझ्याकडे.
Hey, now the dog is gone.
Doggy gone. सगळीकडे आम्हाला डॉगी दिसतात. डॉगी, <laughs> डॉगीना आम्ही फॉलो करत असतो.
But now it's gone.
So आता सगळे स्थिरस्थावर होतात. <laughs> चांगलेच थकले प्रवासामध्ये. म्हणजे हाच प्रवास आम्हाला भारी पडला असं वाटतं.
एक number, two number. My God.
Two number. खतरनाक.
But
Thanks to Pranish, who's like mid grown up guy, mid grown up boy now, who help us with two bags, right, Pranish?
yeah.
Yeah, दोन बॅग्सने त्याने आम्हाला हेल्प केली. What you did, हा Shanaya?
She was walking by herself.
<laughs> That was a big thing. <laughs> Good job, baby. Good job. I am so proud of you.
Yeah.
So बघा, मागे मस्तपैकी छान हिरवळ कोकणातली आणि आपला आता प्रवास सुरू झाला आहे मुंबईकडचा.
It was like a half a mile long.
तर चला जरा आता रिलॅक्स करतो, नंतर भेटतो थोड्याच वेळात. सो welcome to Thane. ठाण्याला आलेलो होतो आपण आणि चांगलाच पाऊस पडतोय. थेंबे थेंबे का होईना. I hope so दादरला नसेल, ॲटलीस्ट आम्ही गाडीत बसेपर्यंत. आणि welcome back to Mumbai. मुंबईमध्ये आलेलो होतो आपण. बघा, आता दादरमध्येच होतो अजून, दादर ब्रिजवरतीच आहोत. आता डाव्या हाताला सिनेभवन लागेल, तिकडून राईट आणि मग हायवे टू हायवे दहिसर. हा बघा दादर station. And now back to home sweet home. मुंबईला आता परत आलेलो आहे आणि भारी वाटतं आहे. मुंबईमध्ये पण मस्तच वातावरण झालं आहे. पाऊस पडतो आता. आत्ताच एक मोठी पावसाची चार येऊन गेली. प्रणीश आणि शनाया आता प्रेरणाबरोबर, म्हणजे माझ्या बायकोबरोबर गेलेत शॉपिंग करायला. ओके, सो फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स वगैरे. ऑफकोर्स स्कूटीवरून गेलेत ते, कारण त्यांना स्कूटीवरूनच मजा येते. आणि आजचा दिवसच आपण मुंबईमध्ये आहोत. <laughs> So life is hectic. Okay, पण ठीक आहे. उद्या आपण जातो ते कर्जतला आपल्याच फार्म हाऊसवरती. This is like a family get together, म्हणजे माझी फॅमिली आणि प्रेरणाची फॅमिली आणि आपलं फ्रेंड्स. ओके, असे सगळेजण आपण भेटणार आहोत उद्या सोनगिरी फार्म हाऊसवरती. 2 दिवस आपलं कर्जतमध्येच असू, म्हणजे फार्म हाऊसवरती रिलॅक्स पण करणार आहे, एन्जॉय पण करणार आहे, आजूबाजूचे वॉटरफॉल पण एक्सप्लोअर करूया, स्विमिंग पूल आणि सगळा माहोल एक्सपिरियन्स करायचा आहे. आणि plus of course we are trying to expand Pragat Hospitality, तर त्या रिलेटेड पण काही रिसॉर्ट्स पण बघायचे आहेत आणि त्याच्याशिवाय रिअल इस्टेटसाठी पण काही जागा आहेत, तर त्या पण बघायच्या आहेत. फॅमिली गेट टुगेदर, एन्जॉयमेंट आणि वर्क एकदम सगळं एकत्र आहे. सो उद्या आपण कर्जतला जायला निघू. पण आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.